महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर ई चलन यंत्राच्या दंडात्मक कारवाईसाठी लागणारा विलंब कृत्रिम बुद्धिमत्तेने दूर करण्यासाठी व्हॉट्सअॅप चॅटबॉट प्रणाली विकसित करण्यात येत आहे. या प्रणालीद्वारे नागरिकांना तक्रारी नोंदवता येणार असल्याने बेशिस्त वाहन चालकांना आळा घालण्यासाठी वाहतूक पोलिसांबरोबर सामान्य नागरिकांचाही सहभाग असणार आहे. बुधवारी या प्रणालीची प्राथमिक चाचणी घेण्यात आली आहे. पुणे शहरातील होणाऱ्या वाहतूक कोंडीमध्ये बेशिस्त वाहन चालकांचा आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांचा समावेश आहे. विरुद्ध दिशेने वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, वेगाने वाहन चालवणे, वाहतूक नियंत्रण दिव्यांचे उल्लंघन, चुकीच्या ठिकाणी वाहने उभी करणे, विना हेल्मेट, प्रवेश नसताना वाहने आदी प्रकार नेहमीच घडत आहेत. या प्रकारांना आळा घालण्यासाठी ठिकठिकाणी चौका चौकात वाहतूक पोलीस कार्यरत असतात. ई चलन या यंत्राच्या सहाय्याने पोलिसांकडून संबंधित वाहनांचा नंबर यंत्रात समाविष्ट करणे, त्यानंतर फोटो काढून वाहन चालकाच्या नावावर चलन पाठवणे या प्रक्रियेला वेळ लागतो. ही प्रक्रिया आणखी सुलभ आणि सुटसुटीत करून सामान्य नागरिकांनाही बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी सहभागी करून घेण्यासाठी पुणे वाहतूक पोलिसांनी व्हॉट्सअॅप चॅटबॉट ही AI आधारित प्रणाली विकसित करण्यात येत आहे, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.